नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओमधील माहिती UPSCची परीक्षा ते तलाठी भरतीच्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार आहेत एवढीच माहिती आपल्याला माहिती आहे, पण त्यापेक्षाही आंबेडकरांनी इतर सर्व क्षेत्रामध्ये भरपूर कामगिरी केली आहे. या कामगिरीविषयी MPSC आणि UPSCच्या परीक्षेमध्ये नेहमीच प्रश्न विचारले जातात. MPSCच्या परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाविद्यालयीन शिक्षणाची सुरुवात कोणत्या कॉलेजपासून सुरू केली? तर याचं उत्तर आहे एल्फिन्स्टन कॉलेज, हे मुंबईला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले SC कॅटेगरीतले विद्यार्थी होते ज्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. आंबेडकर हे भारतातील पहिले व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे इकॉनॉमिक्सची डबल डॉक्टरेट म्हणजे PhD आहे आणि ही PhD त्यांनी विदेशातून कंप्लीट केली आहे. साऊथ एशियामध्ये इकॉनॉमिक्सची डबल डिग्री असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव व्यक्ती आहेत. या इकॉनॉमिक्सच्या 2 डिग्री त्यांनी कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून कंप्लीट केल्या आहेत. कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी इकॉनॉमिक्सचे 29 कोर्स, हिस्ट्रीचे 11 कोर्स, सोशॉलॉजीचे 6 कोर्स, फिलॉसॉफीचे 5 कोर्स, पॉलिटिक्सचे 3 कोर्स, जर्मन आणि फ्रेंचचा प्रत्येकी 1 कोर्स कंप्लीट केला आहे. UPSC किंवा MPSCच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. यावेळी त्यांना बडोदाचे राजे सयाजीराजे गायकवाड यांनी त्यांना पैशाची मदत केली होती. बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण पूर्ण होऊन जेव्हा ते भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी बडोदा संस्थानामध्ये काही काळ नोकरी केली होती. MPSC आणि UPSCच्या परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न आहे तो म्हणजे की RBIची स्थापना आंबेडकरांच्या कोणत्या 3 पुस्तकाच्या संकल्पनेतून झाली आहे? पहिलं पुस्तक आहे प्रॉब्लेम ऑफ रुपी, दुसरं पुस्तक आहे Administration Finance of East India Company आणि तिसरं पुस्तक आहे Evolution Provision in British India. MPSCच्या परीक्षेमध्ये एक महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला जातो तो म्हणजे महाड सत्याग्रह कधी झाला होता? महाड चवदार तळे सत्याग्रह हा 1927ला झाला होता. महाड हे रायगड जिल्ह्यामध्ये येतं. MPSCच्या परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे महाडचा सत्याग्रह कधी झाला होता? हा सत्याग्रह 1927ला झाला होता. हा सत्याग्रह रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी झाला होता. MK Gandhi यांनी मिठाचा सत्याग्रह 1930ला केला होता. त्याआधीच आंबेडकरांनी 1927ला महाड चवदार तळे सत्याग्रह केला होता. महाड सत्याग्रह आंबेडकरांनी अस्पृश्यांना पाणी मिळवण्यासाठी केला नसून सर्वांना बरोबरीचा हक्क आहे यासाठी केला होता. तेव्हापासूनच आंबेडकरांनी लोकशाहीचा पाया रचला होता.
M.K. Gandhi यांनी मिठाचा सत्याग्रह 1930ला केला होता. त्याआधीच महाड सत्याग्रह 1927ला झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड सत्याग्रह अस्पृश्यांना पाणी मिळवण्यासाठी केला नसून सर्वांना बरोबरीचा हक्क मिळायला पाहिजे यासाठी केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हापासूनच लोकशाहीचा पाया रचला होता. MPSCच्या परीक्षेमध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर पक्ष कधी स्थापन केला होता? तर तो पक्ष 1936 साली स्थापन केला होता. मजुरांचे कामाचे 14 तास कमी करून त्यांनी कामाचे 8 तास केले. लेबरसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महागाई भत्ता, medical leave, equal pay for equal work अशा महत्त्वपूर्ण गोष्टी केल्या आहेत. पण या गोष्टी रिअल वर्ल्डमध्ये किती अप्लाय होतात तुम्हाला माहिती आहेत. प्रायव्हेटमध्ये तर रविवारीसुद्धा लोकांना कामावर बोलवलं जातं. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला MPSC आणि UPSCच्या परीक्षेमध्ये विचारली जाते. तुम्हाला जर MPSC किंवा UPSC संबंधित अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करा, त्याचे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. Thanks for watching. भेटूया लवकरच.